अनेक गाड्या उडवल्यात असा थेट आरोप केला.
माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे, कोणालाही वेगळा न्याय लावू नये आणि पोलीस इन्क्वायरीमध्ये जे जे दोषी असतील त्यावर ती कारवाई केली पाहिजे. मी कुठल्याही पोलीस यंत्रणेशी आतापर्यंत बोललो नाही. त्यांना जे आढळेल सी सी टी व्हीमध्ये किंवा जे काही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल तो सर्वांसाठी न्यायसारखा असला पाहिजे, कोणी राजकारणाचा असो कोणी असो. पण मला जे वाटतं पोलिसांनी पूर्ण इन्क्वायरी केली पाहिजे, C C T V surveillance तपासले पाहिजे आणि योग्य कारवाई केली पाहिजे. सुदैवाने या अपघातामध्ये परमेश्वराच्या कृपेने कुणालाही त्या ठिकाणी जीवितहानी किंवा काही लाग झाली नाही. मी परमेश्वराचे आभार मानतो, पण ॲक्सिडेंट मात्र याची चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं.
काल नागपूरच्या रामदासपेठ भागामध्ये रात्रीच्या साडेबारा वाजता पांढऱ्या रंगाच्या ऑडीने तीन ते चार गाड्यांना धडकवलं. सुदैवाने याच्यात जीवितहानी झाली नाही, मात्र दीडशेच्या स्पीडने चालणाऱ्या या गाडीने मद्यधुंद अवस्थेमध्ये ज्या पद्धतीने एक धुडगूस घातला त्यात कुणाचाही जीव जाऊ शकला असता. ज्या गाड्यांना ठोकलं त्या गाड्यांमध्ये असणारे लोक आणि इतर नागरिकांनी एकत्रित येऊन या ऑडीमधल्या दोघांना खाली उतरत भरपूर चोप दिला आणि त्यांना नजीकच्या पोलीस स्टेशनला नेलं. पोलिसांनी अर्थातच नेत्याचा मुलगा आहे म्हटल्यावर कंप्लेंट लिहून घ्यायला टाळाटाळ केली, मात्र प्रचंड गदारोळ झाल्यानंतर पहाटे साडेचार वाजता ही तक्रार झाली. पण या तक्रारीमध्ये गाडीचा नंबर अजिबात नमूद केला गेला नाही. हे फार विशेष आहे की गाडीचा नंबरच आला नाही एफ आय आरमध्ये. शिवाजी कांबळे नावाच्या ज्या व्यक्तीने फिर्याद म्हणून फिर्यादी म्हणून पुढे आला आणि त्याच्याकडून तो गाडीचा नंबर त्याच्यात लिहिला गेला नाही पोलिसांकडून. आर टी ओने सुद्धा गाडी तपासली नाही. ज्या अर्थी एवढा गदारोळ झाला, मारहाण झाली, गोंधळ झाला, त्या अर्थी गाडीचा नंबर तर अनेक लोकांना लक्षात होता, पण पोलिसांनी तो नंबर नोंदवून घेतला नाही. ऑब्व्हियसली आता सी सी टी व्ही फुटेजचा पण प्रश्न कदाचित निर्माण होऊच शकतो, परंतु गाडीचा नंबर जो तिथल्या प्रत्यक्षदर्शींनी नोंदवला तो नंबर आहे एम एच एकतीस ई के एकोणचाळीस एकोणचाळीस. गाडी आहे प्रताप कामदार नावाच्या माणसाची. गाडीचा नंबर परत एकदा सांगितला पाहिजे, एम एच एकतीस ई के एकोणचाळीस एकोणचाळीस. मालक आहे प्रताप कामदार. गाडीची पी you see नाही आहे, इन्शुरन्स नाही आहे, बरेचसे पेपर्स लॅप्स आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आर टी ओनी पण काहीच केलं नाही, कारण साहजिक आहे बावनकुळे साहेबांचा मुलगा गाडीत आहे म्हटल्यावर कोण एवढी मोठी रिस्क उचलून कामगिरी करणार आहे बरं. होय, मी थेट चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे यांचं नाव घेते आणि हे माझं स्पष्ट म्हणणं आहे की संबंधित पोलीस स्टेशनने ही गाडी जमा करून या गाडीतली जी माणसं आहेत आणि प्रताप कामदार जो या गाडीचा मालक आहे याला सुद्धा ताब्यात घेणं गरजेचं आहे.
नागपूर अ, शहरामध्ये एक अपघात झालेला आहे. अम, तुम्ही तुमच्याकडे काय माहिती आहे याची काय सांगणार?
आणि काल परवा सगळं चर्चेंना उधाण होतं की नागपुरातला जो अपघात झाला त्याच्यामध्ये संकेत बावनकुळे हे गाडी चालवत होते आणि म्हणूनच मी पोलीस खात्याला सूचना केल्या होत्या की माझ्या मतदारसंघातली घटना आहे आणि याच्यात खरं तथ्य काय आहे. काल पोलीस यंत्रणेने पूर्ण तपास केला, ज्या C C T V footage मिळाले आणि त्यांना माहिती म्हणून तर त्यांनी असं तपास केला की संकेत बावनकुळे हे गाडीमध्ये बसलेले होते आणि अर्जुन हावरे हा त्याचा मित्र गाडी चालवत होता, आणखी एक मित्र होता आणि यांनी धरमपेठ भागापासून सेंटर पॉईंटपर्यंत या गाडीने दोन तीन लोकांना धडक दिली. तर या गाडीवर नियंत्रण नसल्यानं या ऑडी गाडीमुळे ही घटना घडली. ही दुर्दैवी घटना आहे, परंतु याच्यामध्ये कुठलीही जीवहानी झाली नाही आणि असं कोणालाही दुखापत झाली नाही, हे एक चांगली बाब आहे. आणि या घटनेतून मला वाटते की आता काहीतरी बोध नेत्यांच्या मुलांनी घ्यावा, नेत्यांनी सुद्धा आमच्यासारख्या लोकांनी आपल्या मुलांना समजवावं की गाडी चालवत असताना आपण भान ठेवायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं गाडी चालवायची. कारण की पॉलिटिकल माणूस असला की त्याच्या मुलांनी काहीही केलं तरी त्याचं राजकारण होते. आणि म्हणूनच आता आपण पाहिलं असेल की राज्याबाहेरून दिल्लीवरून ज्या बातम्या चालत होत्या आणि मी नागपूरचा जनप्रतिनिधी म्हणून आणि विरोधी पक्षाचा Congress चा माझा अधिकार आहे की खरंच सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडनं असं होत आहे का, तर याची मी शहानिशा करण्यासाठी काल दिवसभर पोलीस यंत्रणेसोबत होतो. रात्री दोन वाजता सुद्धा मी विचारलं की याच्यात काय कारवाई केली आहे, तर याच्यात त्या ड्रायव्हरला यांनी अटक केली आणि संकेत बावनकुळे यांची गाडी जप्त केली आहे, त्यांचं स्टेटमेंटसुद्धा घेतलेलं आहे. आणि मला वाटतं की नेत्याचा मुलगा असो वा कोणाचाही असो, जेव्हा दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
काल बावनकुळेंनी सुद्धा म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी, कोणालाही अम, हे म्हणून अ, वेगळं सवलत देऊ नये.
आणि माझं इथेच म्हणणं आहे की याची निष्पक्ष चौकशी व्हावी. ती चौकशी काल कुठपर्यंत केली पोलिसांनी आणि त्यामध्ये जे तथ्य मिळालं, जे फुटेज मिळाले त्यानुसार त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु कुठल्याही प्रकारे कोणीही सुटला नाही पाहिजे आणि जर नसेल तर त्याच्यावर अन्यायही नाही झाला पाहिजे, त्याचं राजकारण नाही झालं पाहिजे. जर असेल तर सोडायचं नाही, नसेल तर हा राजकीय पक्षाचा आहे म्हणून त्याला बदनाम करायचं नाही. मला वाटतं हे एकच आपलं सामाजिक बांधिलकी म्हणून व्हायला पाहिजे, परंतु अशा घटनेचा बोध सर्वांनी घेतला पाहिजे.
समाधानी.
सुदैवाने जीवहानी झाली नाही. त्या लोकांना ज्यांच्या गाड्यांना लागलं त्यांनी काही तक्रारी केल्या का ह्या याबद्दल मला माहिती नाही आहे, परंतु जीवहानी झाली नाही आणि त्यामुळे जो येणारा अनर्थ होता टाळला. जर यामध्ये काही झालं असतं तर मग ती मोठी पंचायत आली असती. मला वाटतं की यावर सं संपूर्ण नागपूर शहर पोलिसांनी काल कारवाई केलेली आहे. अजून समोर काय तथ्य मिळतात त्याची वाट बघू.
चौकशीवर आपण समाधानी आहात का आणि याच्यात राजकारण दबाव वाटतो आहे का आपल्याला चौकशीवर?
हो, राजकारण होतंय का याच्यात?
नाही, राजकारण म्हणजे आता राजकारण तर आम्ही मीच पोलीस यंत्रणा म्हटलं होतं की तुम्ही कोणाला सोडायला नाही पाहिजे आणि त्या पद्धतीनुसार माझ्या मतदारसंघातली घटना असल्यामुळे मी लक्ष ठेवून होतो सातत्यानं, कोण कोण होते, कुठे होते, पोलीसला जी माहिती आहे ती माहिती मला सुद्धा आहे, कुठे बसले होते, कुठून निघाले, काय झालं नंतरच्या काय, हा पूर्ण घटनाक्रम माहीत आहे. आणि या घटनाक्रमामध्ये मी सुद्धा या मुद्द्यावर आलो आहे की संकेत बावनकुळे हे गाडीत बसले होते, गाडी चालवत नव्हते, गाडी अर्जुन हावरे हा व्यक्ती चालवत होता. मी याची शहानिशा केलेली आहे, फुटेज पाहिले आहे आणि मला वाटते की आता जे झालं ते दुर्दैवी घटना आहे आणि याच्यावर जास्ती राजकारण करून काही मिळणार नाही आहे. जर संकेत बावनकुळे असते तर Congress पक्ष चुपचाप बसला नसता गाडी चालवणारे, हे सुद्धा मी.